अरे.
बरोबर, बरोबर आहे.
आणि काय तर.
ऐकू येत नाही, ऐकायला येत नाही.
तू आहे तू.
मी आहे का?
हा, तू हा.
हे मी आहे का? हा?
हा, तू आहे.
आणि ही कोण आहे?
हा, तू आहे तू.
हाय मित्रांनो, कशा आहात? बरे आहात? <laughs> चला, आजीची आणि आम्ही बोलत आहे, आजी आणि आम्ही. पण आजीला ऐका येत नाही. मग आम्ही त्या आजी बोलतात, आम्ही उगा हा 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 म्हणता, है ना?
काय तू आहे?
हा?
काय नाही, फोटो काढला गवशाला.
फोटो हा, आता बघा, आजी फोटो म्हणतात.
हा, बरोबर आहे ना.
आणि ह्या बाबांना पण ऐका येत नाही.
हा, बाबा आहे.
हो काय बाबा, ह्यांना पण ऐका येत नाही.
हा, तू
आणि आजीला बी ऐका येत नाही. उगा हा हा म्हणावं लागते, पण चांगलं बोलतात प्रेमानं. आणि इथंच बुद्ध विहार आहे, समाज मंदिर, आणि ह्यांचं घर हे आहे. मग आता इथं बसलो आम्ही बोलत, गप्पा मारत, चला म्हणलं चर्चा करत.
म्हातारा बी उभा आहे.
पहिलं माणसं मयाळू खूप कमी होते बघा, मया प्रेमळ होते, पण आता कमी झालेत.
अरे वा.
आहे ना? हा.
बरोबर आहे ना?
हा.
हा, आता.
हा, आहे ना?
हा, हे बहीण भावंड आणि म्हातारा उभा आहे.
हा, हा, हा. आलेत का?
अरे.
बरोबर, बरोबर आहे.
आणि काय तर.
कसं आहे मित्रांनो, भावांनो, जुने माणसं फार कमी झाली.
हा?
असे मयाळू जुने माणसं, प्रेमानं बोलणारे, आपुलकीनं बोलणारे खूप कमी झालेत.
मी मरली तर
आणि आता तरुण माणसं बोलत नाहीत.
हा?
बोलत नाहीत काही.
मरली की लढते जरा.
हा. आहे ना?
मग काय तर.
असेच माणसं बोलतात आपुलकीनं, बोलावं लागतंय.
पाय बी गेलं काय ते.
आता ऐकायला येत नाही, मी काय म्हणालोय ते काय नाही ते त्यांना भाषा समज नाही. पण बघा अशी इशारा. हा. हा. हो का बघा, काय म्हणतात आजी?
शेलोडची आहे.
हं?
मा बहीण तर माहेर शेलोड आहे.
हा.
मै माहेर शेलोड आहे.
तुमचं माहेर शेलोड आहे का?
हा, लिली.
निबिल.
लिली.
लिली, वा.
बहिणी.
वा, तुम्ही दोघी बहिणी आहेत का?
हा.
अरे, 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 अरे.
हा, आहे ना?
वा, वा. छान, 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 छान. आमची आजीच आहे का? कारण आमची आजी वारली, पण आज आम्हाला आजीसारखं बोलाय बसायला खूप छान वाटतंय. असं आहे. हं.
ऐकूच नाही ना.
ऐकू येत नाही, ऐकायला येत नाही.
तू आहे तू.
मी आहे का?
हा, तू हा.
हे मी आहे का? हा?
हा, तू आहे.
आणि ही कोण आहे?
हा, तू आहे तू. मला ऐकू येत नाही. हा? काही काही विचारलं जाऊ द्यायला, येऊ द्यायला तू पाठी आहे. पाठी येऊ द्यायला त्यानं?
नाही, नाही.
तुले? मी जातो विचार, आठ लोक पाय टाकला, येऊ द्यायला त्यानं? विचारलं.
हा, हा.
हारूचे लेखान.
हा, विशाल ना.
हा, मग.
बरं.
मग वैले ऐकू येत नाही.
हे कोण आहे आजी?
हा.
हे कोण आहे इकडं? हो का, हे कोण आहे तर?
हा, मी आहे.
हा.
मी आहे.
तुम्ही आहे. मस्त दिसालेत फोटो मध्ये.
मा बाप.
अच्छा, अच्छा. आशीर्वाद आजी, मला पाया पडू द्या.
टोंगई गेले रे.
आजी सारखे आहात तुम्ही आजी. खूप मला डोळ्यातून पाणी
काय लावतो, काय देतो बैराम, काय देतो?
हा?
मग सासूची जागा आहे ते. काय दिलं त्यानं?
बापरे. हा. बसा की आजी, कुठं चालला?
भांडणं झालं.
हा, नाही, इथं आलो आम्ही. बघा, आजीला ऐका येत नाही. मी कुठं त्यांना वाटतं पाहुणा चालव काय की, पण मी इथं प्रबोधन करायला आला, प्रबोधन माहिती सांगायला.
बहीण बी यायला का?
हा.
त्याकडची बाई यायला?
बाई?
हा?
बाई नाही, मला लग्न नाही झालं माझं.
नाही?
नाही लग्न केलं.
काय लेकर बाय तुले?
लेकरं ना बाळ काहीच नाही.
नाही?
हे समाजकार्यासाठी वाहून घेतलंय जीवन.
काय चावीस तू असा?
हा.
काय लेकर बाय तुले?
लेकरं बाळ नाही तर. हे समाजकार्यासाठी वाहून घेतलंय जीवन मी.
काहीच नाही? एकलाच असा?
हा, एकलाच आहे.
काय बी चावी तू?
हा?
नाही?
काय करावं, चला आता जेवढं आलं तेवढं.
काय बी चावायचं तू जायचं.
हा?
नाही चावता.
बघा आजी काय म्हणतात.
नको.
हा? आजी काय म्हणतात? काय नाही हो का, हे आहे चालायचं आपलं.
बरं आहे मग.
हा. चला बाळानो, हसून खेळून राहावं जीवन.
भाकर काय
जन्म एकदाच आहे, पुन्हा पुन्हा जन्म नाही. मन मोकळ्यानं बोललं पाहिजे, गेलं पाहिजे. हं? असं आहे.
काय आता?
हं? आणि आपण कारण सगळं जीवन समाजकार्यासाठी वाहून घेतलं, लग्नही काय केलं नाही. आपण जे आहे ते समाजाला खरं ते खरंच बोलताय, कुणाला पटू ना पटू. हं? आलेला तो का चालली आता आजी. तो का बघा त्यांचं घर आणि हे आपलं बुद्ध विहार आहे. हे बघा, <laughs> बसला इथं टाइमपास म्हणत. तो का आजी बघा. हा का?
चालली, चालली घरात, चालली घरात.
हा? हा. बरोबर बरोबर आहे. तर असेच मी व्हिडिओ, मुलाखत, कुणाशी एखादं मयाळू माणूस असलं त्याच्याशी बोलणं चालणं. काय माणसाचं आहे, मेलं तर गेलं सगळं. जन्म एकदाच आहे. आजचा दिवस उद्या येणार आहे का? सगळं संपलं, काय नाही या जिंदगी. जेवढं हसून खेळून राहचाल तेवढंच सुख संग येतं. आजकाल कुणाची कुणाला माया राहिली नाही, कुणी कुणाला बोलना, कुणी कुणाला चालना, कुणी कुठंही हे हा हो काय नाही. पहिलेचेच माणसं एक दोन तेवढं आपुलकीनं प्रेमानं बोलतात. त्यांनी शिव्या जरी गेलं, त्यांनी काही जरी म्हणलं तर ते आनंदानं, जसं आपली आजी आजोबा, आपले आईबाप जसं आहे तसं आपल्याला काही म्हणलं तर ते आपल्याला आनंद वाटतो त्याच्यामध्ये, गोष्टीमध्ये मस्त वाटतं, असं आहे. तर मी असेच व्हिडिओ टाकत चालतोय. मला जे मनाला वाटेल ते मी बोलत चालतोय. काय जे असेल, जसं असेल तसं आपलं हे टाकत, हा विचार देत मी चालत आहे, असं आहे.
तर सांगायचं तात्पर्य, कारण वेळ हे आज वेळ सगळं काही पैशानं खरेदी करू शकतो, पण वेळ हे खरेदी करू शकत नाही. सुख आनंद हे कुठं बाजारात भेटत नाही. हे असं हसावं लागतं, बोलावं लागतं, हे स्वतः वातावरण तयार करावं लागतं. आणि असे आपण व्हिडिओ आलतू फालतू नाहीत, चांगले व्हिडिओ टाकत आहे, आनंद देण्याचं काम करत आहे. एखादा माणूस टेन्शनमध्ये असतो, एखादा माणूस रागात असतो, एखादा माणूस कशात ना कशात काय ना काय गोष्टीमध्ये असतो. तर हा राग कुठंतरी कमी झाला पाहिजे, कुठंतरी शांत असलं पाहिजे, तरच हा जीवन हा घेतलं पाहिजे. म्हणून मला सांगायचं आहे. आणि चला, असेच नवीन व्हिडिओ पाहत चला, आनंद घेत चला. जर आवडला तर बांधवांनो एक लाईक करा, कारण लाईक करणं म्हणजे हा तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो. सबस्क्राईब करा जर कोणी नवीन व्हिडिओ जर मध्ये असाल तर माझ्या भावांनो, माझ्या बहिणीनो, माझ्या यूट्यूब फॅमिली किंवा माझ्या घरातले असतील तर करत राहा, आनंद घेत चला. चला, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. चला.